किशाची घोंगडी पशाची चादर, झोकात करत्यात गेट टुगेदर. अर्थात जुळ जुळ जाग्यावर गेल्यावर कळल.
ही दुनिया, ही दुनिया, ही दुनिया माया जाल मनुजा ही दुनिया माया जाल मनुजा
घाला गोंधळ, घाला गोंधळ, करा लग्नी टाका तांदूळ, कुणाच लपडे कुणाच तिपडे, नाही घालून शेपूट वाढे. मी आहे पशा, सगळ्या गावात काढतोय उठावश्या.
आणि मी हाय किशा, गावातल्या बायका बघून पिळतोय मिशा.
लका नुसतंच बोलतो आपण, पण या गावातल्या बायका का आपल्याला भाव देत नाही.
नाही ते तेच बरं आहे, नाहीतरी आपल्याला भाव देऊन कोपारड्याच्या बाजारात इकून येते बायका या.
होय र, गावात दिसत्यात कुठं बी घुसत्यात, पदर लावून हसत्यात आणि म्हणत्यात काय मारत्या नाही कडू आहे.
आता त्या मारत्याची चव घ्यायला या कवा गेलत्या तीच कळत नाही रे.
तुला काय करायचं गावाचं, तू तुझं बघ.
माझं काय सगळं गाव बघते, तू नको काळजी करू.
गाव बघतंय म्हणजे रे
म्हणजे रे आर म्हणजे आपण सडा फटिंग माणूस. एका लग्नाची दुसरी गोष्ट म्हणत म्हणत जुळता जुळता जुळतंय की केलं. ठरलं तर मग असं म्हणून लक्ष्मीच्या पावलांनी बायकोला घरी आणीन म्हटलं, पण थोडं तुझं थोडं माझं असं म्हणत भेटल ती पोरगी मला लुबाडून गेली. तवापासनं ठरवलंय आता गावात सोडलेल्या वळूसारखं स्वतःला गावामध्ये गावाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यायचं.
शाबास,
म्हणून म्हणलं माझं गाव बघते, तू नको काळजी करू.
चांगला गावाच्या पत्रावळीसनी स्वतःचा द्रोण जोडलायस की हा?
पर्याय नाही, पर्याय नाही. तुझं का बाबा, तुझं आपलं साधलं, लगीन करून गोंधळ घालून मोकळा झालास तू. पण आपलं जीवा भावाचं जोडीदार अजून राऊंडात आलेला नाही, त्याचं लगीन अजून झालेलं नाही, याची कवा कधी काय काळजी करशील काय भावा?
कशाला काळजी करायची लेका, राऊंडाला तुझ्यासारखं बिन ठेचलेलं पाड जास्त पडतंय, पण तू बी
पळतू बी वांढरा कुणा माग पळू तेच कळना झालंय.
ते बी हायच म्हणा, ज्यांच्या माग जावं त्यांची तरा वेगळीच.
ती कशी
अशी गावात दिसत्यात कुठं बी घुसत्यात, पदर लावून हसत्यात आणि म्हणत्यात काय मारत्याला कडू आहे.
काय करतोय रे मारत्या?
व्हॉट्सअपचा नंबर मागतय, इन्स्टाची लिंक लावतय, एक नंबर पालव्याची अवलाद आहे मारत्या.
या बायका तिच्या वर पेंडल नंबर मागितला की म्हणत्यात माझा मोबाईल माझ्या नवऱ्याकडे असतो बाई, मी नाही कुणाला माझा नंबर देत.
बरोबर तिच्या मायला, तू तुझं बघ.
माझं माझं काय, माझं गाव बघते सगळे, तू नका काळजी करू.
तुझी गाडी फिरून फिरून मनपाजवळच येते.
काय करू कळत नाही रे पशा, बायको मिळेना मला रे. ए कुणी बायको देत का रे बायको?
ए का पायताना आणखी तुला पोरगी देता का पोरगी असं म्हण रे.
अरे पोरगी असू दे तर बायको असते, तरणी असू दे तर म्हातारी असते, पांढऱ्यातली असू दे नाही तर गोळण्यातली असू दे, तटले रले तटले काहीतरी खुड्यात आणून ठेवार माझ्या, नाहीतर भोपळा नुसता बियाला ठेवलाय असं नको रे व्हायला माझं.
किश्या, एक उपाय आहे, करून बघूया का?
हा काय तूच बायको तूच माझी?
तुझ्या संग लगीन करून काय दोघं बी टिपरे खेळूया असा हानीन का नाही? ऐक आधी ऐक, गावाबाहेरच्या माळावर एक बाई आहे.
बाई आहे? चालतंय चालतंय मला, चल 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 चल. अरे माळावरचीच काय लिंबाव बसलेली हाडळ असली तरी चालेल, पण माझं लगीन आधी लावून दे. चल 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 चल.
अरा लेका, तुझ्या लग्नासाठी नाही म्हणत मी, ती काय तुझ्या संग लगीन करणार नाही.
मग मग काय नुसतंच म्हणजे पाठ लावून येणार आहे काय हे विचारायचं होतं.
अरे काय अरे अरे एवढं काय गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेस का? चल तुला सांगतो कोण आहे ती. चल. घाला गोंधळ घाला गोंधळ, करा लग्नानी टाका तांदूळ, कुणाचं लपड कुणाचं टिपड, नळीत घालून बी शेपूट वाकडे.
ये बाई, ये बाई, कडक लक्ष्मी आली ग तुमच्या गावात बाई, पसाभर तांदूळ द्या की ग बाई. भुज गावात मी सांगेन ग बया, लाज आबाळाला टांगेन ग बया. या गावात भरली येड्याची जत्रा, एका खुर्ची माग पुढारी सतरा. गाव खड्ड्यात सार घालते ग बया, लाज आबाळाला टांगेन ग बया. या गावाची किमया हाय भारी, बिन लग्नाची फिरत्या दारोदारी. काय ते मंडळ काय ते पावडर, काय ते फळ आणि काय ते अक्षर. या गावाची किमया लई भारी, बिन लग्नाची पोरं फिरत्या दारी. गेल्या पळून साऱ्या पोरी ग बया, लाज आबाळाला टांगीन ग बया.
हा म्हणूनच म्हणते, पुरीच्या मागणं शिट्ट्या मारून पोरं झाली बया भंग, आणि व्हॉट्सअप आणि इंस्टाच्या रील मध्ये पोरी झालं दंग. हा असंच आहे ते, लग्न झाल्या बी जाते पळून भैया, लाज आबाळाला टांगीन ग भैया. लग्न झाल्या बी जात्यात भैया, लाज आबाळाला टांगीन ग भैया.
घाला गोंधळ घाला गोंधळ, करा लग्नाने टाका तांदूळ, कुणाच लपड कुणाच तिपड, नळीत घालून मी शेपूट वाकड.
गोंधळ घाला गोंधळ, कुठं वाकडे.
किशा
बोल की पशा.
आई मोर साकडं घाल, आई मोर साकडं घाल रे.
आई घाल, आई आई असं म्हण की मग. अरे काय साकडं घालतो मर्दा, इथं नदीवर लाकडं जायची वेळ आली तरी साकडं कोण ऐकणार. एवढी एवढीशी माकडं सुद्धा लग्न करून तमत्यात र माझ्या मोर. मी एवढं कुणाचं काय वाकडं केलं र पशा.
अरे तुझा लिंब जड आहे रे बाळा, हा म्हणून तुझं लगीन होईना रे बाळा.
आ तू आणि माझा लिंब कवा बघाय आलतीस? जड हाय का हलका हाय ते?
तुझं सगळं गाव बघतंय लेका.
पर जिने बघाय पाहिजे त्याच बघत नाही की रे.
या तर लय बेंडल गावात दिसत्यात, कुठं बी घुसत्यात, पदर लावून हसत्यात आणि म्हणत्यात काय मारत्या लय कडू आहे.
अरे त्या म्हाताऱ्याचं लाकूड घाल चुलीत, आधी तुझं बघ रे बाळा.
माझं सगळं गाव बघते.
अरे लिंब काढायचा कधी ते बघ रे बाळा.
अगं माऊली, लिंब काढायचा असतो लगीन ठरल्यावर. अजून कशात काय नाही पत्ता, आणि माझ्या वरवंट्याखाली शेजारणीचा खलबत्ता, असं कशाला?
अरे मी सांगितलं तेवढं कर रे, लिंब काढायचं म्हणजे काढायचाच बघ.
खरं माऊली, गावातली लिंब फार वाळून गेल्यात ग.
जाऊ दे, घाणेरीचा पाला आणून गुंडाळतो तुझ्या अंगाला आणि काढतो लिंब. चला घुमवा घुमवा. अरे थांबा थांबा थांबा,
अरे काय झालं आता? आणि
एवढा जोरकस कार्यक्रम, फोटो काढाय पाहिजे, फोटो. सिनेमॅटिकला बोलवा.
हा वय वय, गावात लई सिनेमॅटिक झाल्यात, बरोबर त्यातलाच एक कोणतर.
अरे घुमवा घुमवा घुमवा. अरे झालं की बास आता, किती खचाक खचाक कर तुझा. या सिनेमॅटिकचं तर काय नवच. गावातली पोरं इंस्टाग्रामवर सर्च करतात पुरींचा आयडी, आणि हे सिनेमॅटिक सर्च करते आमच्या मंडळाच्या साऊंडची आयडी. चल घू बघू बाजूला, ए चला घुमवा.
घाला गोंधळ घाला गोंधळ, करा लग्न टाका तांदूळ, कुणाचं लपड कुणाचं तिपड, नळी घालून शेपूट वाकडे.
पशा
बोल की किश्या.
एवढा लिंब उतरवला खरं फरक काय बी नाही पडला.
हा म्हणजे रे लिंबाचा पाला कडू लागला नाही का काय तुला?
अरे का आयुष्य कडू झाले त्याचं काय तर बघ.
तुला घाण्यात घालून काढाय पाहिजे. गुळाच्या कायलीत उकाळा की गोड होईल बघ आयुष्य तुझं.
कडू भाड्या तुझ्या मायला तुझ्या.
अरे ऐक तरी, एक सॉलिड बातमी हाय.
हा?
आपल्या हायस्कूल बॅचचं गेट टुगेदर करायचं हाय.
Get together.
वय, आणि सगळी पोरं पोरी एकत्र येणार आई.
सगळी म्हणजे मधल्या गल्लीची वंदी येणार, खालच्या आळीतली मंदी येणार, सडकावरची कुंदी येणार.
हा हा हा. अरे तुझा नंदी बी येणार.
पैशा.
अरे म्हणजे तुझी नंदिनी बी येणार रे.
आई शपथ खरंच
मज्जा आहे आता तुझी बाबा.
आयला मज्जा. मी आत्ताच जाऊन केसांची बट्ट मारून, मिशांचा कट्ट मारून, दाढीची फट्ट मारून आलोच बघ.
नटलंय नटलंय नटलंय, नंदी भेटणार म्हणून आतल्या आत पेटलंय.
आहा, आता गेट टुगेदरला सुट्टी द्यायची नाही, बेस लावून फेस पाडायचा.
घाला गोंधळ घाला गोंधळ, करा लग्न टाका तांदूळ, कुणाचं लपड कुणाचं तिपड, नळीत घालून शेपूट वाकडे.
अरे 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 अरे. ए, अरे या म्हाताऱ्याला काय चारशे चाळीसचा शॉक लागला का काय? अजा
गुडघ्याची फुटली वाटी म्हणून टेकतोय काठी, लागतोय कुणाच्या बी पाठी, नातवाच्या लग्नासाठी लागतोय कुणाच्या बी पाठी, लग्न नातवाच्या लग्नासाठी.
अरे आजा, ए आजा, अरे काय शिवकळा भरली का काय ना अंगात?
कोण केशा?
हा.
आईला असा गिरणीचा पट्टा चढिवतोय तवर येतोच असा फ्यूज उडवायला.
तुझं तुला तंगड उचलला आणि गिरणीचा पट्टा चढिवतोस वे. अरे आजा, कशाला अरे या वयात त्रास घेतोस?
हा तसा तसा आधीमध्ये रंगात याय लागतंय, कवा तरी जुन्या खोडाला पालवी फुटते तशी.
पालवी?
अरे पालवा झालायस तू.
तिच्या
अरे सोपत का तुला या वयात आज्या?
वयात म्हणजे लई कुठं वय आहे माझं. अरे वीस कमी शंभर झाल्या म्हणजे ऐंशी सुरू झालंय रे आत्ता कुठे.
ऐंशी म्हणून ऐंशी ने सुटू नको, उगाच बिन ग्रेसची गाडी चालवून गिअर मोडतील.
हा हा लई थरना बांध गडी म्हणून तंबू नको, अजून आमची बी काठी खणखणीत हाय.
तुझी काठी घातली चुलीत.
हा काठी चुलीत घालून काय पेटिवतोस?
अरे तुझ्या असल्या गुणानं माझं लगीन होईना झाले. आजा मला सांग, आज तू का नाचत होतास?
हा
अरे थांब की जरा सांग की का नाचत होतास?
का म्हणजे आज माझं स्पेशल सेलिब्रेशन हाय.
का गावच्या बाजारात गेलतास?
हम्म, होय.
वाटलंच वाटलंच आज बाजारात कोणतरी म्हातारी भेटली असणार, भाजी घेता घेता हळूच खेटली असणार. कोणी भेटली बा, कोणी भेटली? तुझ्या हायस्कूलची कांती का मराठी शाळेतली शांती?
छा, कोणी बी भेटलं नाही. अरे बाजारात मला कनी नाचायसारखी एक बातमी लागली आहे.
कोण लागली?
बातमी लागली रे, बातमी कानावर आली आहे.
बातमी लागली होय?
हा, अरे आपल्या गावात गेट टुगेदर होणार आहे.
कसली बातमी?
डाकी नाके डाकी ना.
थांब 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 थांब, लय नाचू नको आज्या. गेट टुगेदर हाय का नाही ती आमच्या बॅचच होणार आहे. तू का नाचतोयस?
तुला नाही कळायचं, अनुभव म्हणत्यात याला अनुभव. अरे तुझ्या बॅचचं असलं म्हणून काय झालं? अरे तुझ्या बॅचच्या सगळ्या पोरीसनी मी बी माझ्या अंगा खांद्यावर खेळवलंय. त्यांचं गाल वडल्या, त्यांचं मुख घेतल्यात मठा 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 मठा.
हा
आता आता परत एकदा सगळ्या भेटल्या की परत गाल वडीन, परत ते
भास्कर भास्कर, आईला या म्हाताऱ्याच्या जिथं जाईल तिथं आपलं खातं उघडते आणि माझा बॅलन्स ढापते. अगं आज्या, माझं लगीन काय रुई संगड व्हावा अशी तुझी इच्छा आहे का काय रे?
असं कसं होईल, असं कसं होईल की श्या. अरे तुझी लई मला काळजी आहे, पण तुझ्या काळजी बरोबर माझा बी बचत गट शाबूत राहिला पाहिजे हे बघतोय रे मी.
हा
म्हणजे अरे तुझ्या लग्नासाठी धडपडायला लागलोय मी. अरे अठरा ठिकाणी जाऊन सतरा पुरी चाचून बघतोय तुझ्यासाठी.
ए बाबा,
अरे तसं नवं चाचून म्हणजे काय डूम लागतोय का बघतोय, खरं कुठं बी काय जुळना. आता तुझं लगीन होईना, मला रोज माझ्या हातानं घालावं लागतं तुला जेवण शिजवून, आणि त्यात कुकरच्या शिट्या बी जरा लेटनच वाजत्यात रे.
काय कवा सांगणार?
म्हणून मी जिथं तिथं घुसून बघतोय तुझा खवा संसार बसल. आता तुझ्या गेट टुगेदरला येऊन बघतो कोण गावती का मापात.
तिथं ये, खरं चापसून तेवढं बघायला जाऊ नकोस बाबा, माझ्या क्लासमेट आहेत सगळ्या.
ते माझं मी ठरवतो, तिची काळजी करू नको. अरे त्या मला का नाही माझ्या पोरीसारख्या आहेत, मुख घेतलं म्हणून काय होतंय?
अरे आज्या तिथं सगळ्या पोरी लगीन झालेल्या असत्यात.
मग आता तुला कोण बिन लग्नाची मिळायची आहे का वा? अरे एखादी अनुभवीच बघावी, चांगला सेट मिळाला की बरं असतंय.
सेट मिळाला की होय?
होय, आपला ताप कमी झाला.
हा, माझा ताप वाढवायला लागलायस.
तसं नव्ह, त्यातनं आपल्या ओळखीतली असेल की एखादी चुकारीची. म्हणजे कसं, ज्यांच्या लई अपेक्षा असत्यात का नाही त्या तशाच राहत्यात, त्यातली एखादी चुकारीची गावली तर गावली रे.
हम्म, म्हणजे शिल्लक राहिलेला माल
आणि ऐन वेळेला आलेलं गिऱ्हाईक.
काय करणार, काय हे म्हातार हाय, माझी वाट लावून ठेवणार तू. ए बाबा आज्या, हे बघ, तू गेट टुगेदरला यायचं नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
हा, असं करायचं नाही म्हणजे नाही म्हणजे नाही, मी येणार म्हणजे येणार म्हणजे येणार.
तू आलास तर तिथल्या तिथे डोसका आपटून जीव देणार म्हणजे देणार म्हणजे देणार.
अरे असलं काय तर वंगाळ का बोलतो, तुझ्याच हिताचं बघायचं चाललंय नव. अरे ऐक की, येऊ दे की मला. तुझ्यासाठी कुठं कुठं जातोय, बाजारात जाऊन पोरी बघतोय, बांगलनीतल्या फुट्यात जाऊन बघतोय, गाव म्हणीत नाही शहर म्हणीत नाही. अरे ईट भट्टीवर जातोय, त्या ऊस तोडायला आलेल्या ज्या असत्यात गावाया तिथं बी जातोय. अरे एवढंच नव, शाहूपुरी लक्ष्मीपुरीचा बाजार बी सोडला नाही म्या. पार मसन वाट्यातल्या हदळी बी बघून झाल्यात. आता एवढं तरी करू दे की रे. आणि तुझ्यासाठीच येतोय नव मी, का माझ्यासाठी येतोय?
अरे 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 थांब.
हा, आता आणि काय
अरे आपलं सिनेमॅटिक फोटो काढायला आलाय हा.
इथे बी आहेच होय ते.
अरे त्याच बी पोट पाणी चालाय पाहिजे असं का, आणि आपली बी हाऊस भागाय पाहिजे. हा मार तू खाची.
नंदे,
ओ
ए नंदे, नंदे,
ओ अरे नंदे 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 काय कॅसेट अडकल्या का काय तुझी? हा बोल की पुढं.
नंदा, अगं सगळा झालाय वांदा.
हम्म
तू गेल्यापासून नुसता खातोय कोरडी भाकरी आणि कांदा. वाटलं होतं आता दुसरी कुणीतरी भेटेल यंदा, पण कुणीच दिना मला खांदा.
करतोस तरी काय काम धंदा?
आपल्याच लाईनीतली दिसते ही. म्हणजे तुझ्याशिवाय दुसरं काय आपल्याला? चल करूया.
काय?
मी करतो काम आणि तू धंदा.
ए?
हा म्हणजे दोघं मिळून काहीतरी करू ग.
हा पण काय आहे आता की नाही आपण दोघे एकत्र कसं करणार?
आता गाव करते तसंच की.
ते करणार का खरं आपण कसं करणार?
काय
काम धंदा? हा काम धंदा करणार कसं आपण? आता माझं इश लगीन झालंय नव्ह का?
अगं गटकाळे, हे अगं म्हणजे गत काळात आपण एकमेकांची होतो, मग आता ओळख वाढवायला काय हरकत आहे?
ए तुझे हा हा
म्हणजे फक्त फ्रेंडशिप फ्रेंडशिप फ्रेंडशिप, पोट भरले की बडीशिप.
हम्म हे पण काय आहे, कसं आहे?
कसं कसं हाय
हे बघ, माझा माझा एक लग्नाचा नवरा आहे, अजून एक बॉयफ्रेंड बी आहे, त्यात एक बेस्ट फ्रेंड बी आहे.
असून दे तिकडे, ते बी चालेल. अरे तुझ्या
आणि काय झालंय, शेजाऱ्या बरोबर माझं जरा गुटर गुटर चालू आहे.
हे मात्र जरा अवघड आहे.
आणि त्यात सगळ्यात महत्वाचं काय माहित आहे काय, ऑफिसमध्ये माझा बॉस, आता ऑफिस मधला माझा बॉस बी माझ्यावर लाईन मारतोय रे. हम्म बॉसला कसं नाही म्हणता येईल सांग तूच. त्यात भरीत भर म्हणजे व्हॉट्सअप वरती सातशे आणि इंस्टावरती चार हजार आहेत. त्यात आता बाबा तू
हा असून दे असून दे, लय गुत्तप्पा दिसतोय तुझा.
हम्म.
पण बघ मधल्यामध्ये कुठं ऍडजस्ट होईत असलं तर बघ की,
लय विचार करायला पाहिजे. थांब बाबा बघतो
बघ की बघ की ऍडजस्ट कर की प्लीज प्लीज
कसं आहे आता तुला बी नाही म्हणायचं लय अवघड झालंय.
हा प्लीज प्लीज.
व्हय रे बाबा, प्लीज प्लीज म्हणू नकोस, तू माझा माझी प्रियकर आहेस, करतो तुझा बी विचार.
माझी प्रियकर आहे तर पेन्शन सुरू कर की मला, तेवढाच आधार.
इश काय करत असते ब तुझं किश्या.
आईला लाजली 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 म्हणजे माझ्या आधारला तुझ्या पॅन कार्डची पिन लागली.
अशा गावभर काढतो उठा बशा.
किशा
बायका बघून पिळतो मिशा.
काय मज्जा आली रे, लई भारी वाटलं बघ. सगळे भेटले, गेट टुगेदर एक नंबर झालं.
तू आलीस लय भारी वाटला आतल्यात.
<laughs> तू कवा बी बोलव रे मला, येणार की मी.
रातच्याला ये रातच्याला, अंथरुणात थंडीनं एकटाच काकडत असतोय ना.
हा? काय?
अगं म्हणजे दोन चार घोंगडी येताना घेऊन ये.
हम्म, मी काय घोंगडीवाली वाटली होय ना तुला?
अगं तुझ्या नादात आता पातूर लय उपडून घेतल्यात केस, त्यांचीच आता दहा घोंगडी होतील. आणि हे सगळं कुणामुळं? तुझ्यामुळे.
असं
हा मग मला सांग, तू घोंगडीवाली नाहीस तर कोण?
बर, मग अजून उपटत बस केस मी चालले.
नको नको ग.
अगं अगं त्याच इतकं मनावर घेऊ नको.
अरे मनावरच काय, मी त्याचं कशावर बी घ्यायला तयार आहे, पण तोच काही करत नाही, नुसतंच बोलत बसते.
अगं आता तो काय करील, तुझं लगीन झालंय.
अरे त्याची फिकर तुम्ही कशाला करताय? मी की अशी एका पायावर तुमच्या संग नांदाय तयार आहे बघ.
एका पायावर तू तयार आहेस, खरं दुसरा पाय हागणदारीत घातलायस त्याचं काय? ते घाण बी आमच्याच अंगाला.
ते तुमच्या पत्तूर येऊ देत नाही. बघा कबूल आहे का ते? आ कोण तयार आहे माझ्या संग रिलेशन जोडायला?
अय्या आईला नंदी, म्हणजे यात बी खुल्ली ऑफर, काय शेल बिल लावलायस का काय?
हा मग काय,
अरे घेता काय कट, घेता काय कट.
अरे ते आधीच कटलेलं आहे.
लॉट कमाल लॉट कमाल लॉट कमाल, ती आम्ही स्वस्त, एकाला घेतली की दुसऱ्याला फ्री. घेता का बघा, नाहीतर चाललो मी.
ए बाई नंदे, तू निघच इथनं.
हम्म हा हा
तुझं कसं आहे माहिती आहे, तुझी मान्सून ऑफर लक्ष्मीपुरीतल्या बाजारात लावला जा, जा पळ आधी इथनं, जा जा बाई तू.
ए, हा लय शहाणा आहेसा दोघं बी.
झालं, ही बी गेली निघून.
अरे शान्या गेली तेच बरं झालं. अरे ही असली कीड आपल्या आयुष्यात नको बाबा. अरे बिन लग्नाचा राहीन, खरे ही असली दोन्ही पाय हागणदारीत असलेली ब्याद आमच्या घरात नेणार नाही.
अरे तुझी तर लवर होती ना.
आता कवर फाटले या असल्या पोरी, यांच्या मोबाईलला कुणाचा बी चार्जर चालतोय आता. आपलं नाही पटायचं, आपल्याला असलं अजाबात पटायचं नाही. अरे लगीन करत्यात, तो नवरा बिचारा यांची हाऊस मौज भागवायला एम I D सीत राब राब राबतोय, आणि या घरचा डबा सोडून कुणाच्या बी वडापावला भुलून पळून निघून जात्यात. अरे यांची लायकी दारोदार भीक मागून खायचीच की. हा लगीन झाले, सोन्यासारखा संसार हाय, पदरात एका दुसरं मूल हाय. अरे कशा कशाचं म्हणून भान नसते यासनी. अरे कवा उपाटा मारून पळून जातील हे सांगता येत नाही. या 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 असल्या पोरींचा नाद करण्यापेक्षा आयुष्यभर बिन लग्नाचा राहिलेला बरा. उद्या मला फसवून कुणाचा वडापाव खायला गेली चोरून तर मी काय करू सांग?
खराय खराय तुझं किशा. अरे काय आजकाल त्या व्हॉट्सअपनं आणि इन्स्टानं काय खूळ लावलंय कळत नाही. वर वरच्या रंगाला भुलायला लागल्यात सगळी. दोन दिवसाची मजा म्हणजे जगणं वाटतं ह्यासनी. ती मजा मारून त्यातनं जी पोरं जन्माला येतात ती भटक्या कुत्र्या मांजरासारखी कुठं बी हिंडायला लागतात. त्यासनी कोण संस्कार देणार? मग अख्खीची अख्खी पिढी तर बरबाद होती. आज संस्कार घेण्यासाठी एकत्र येणं पाहिजे, त्यासाठी गेट टुगेदर करतो आपण. चांगलं वीस पंचवीस वर्षांनी एकत्र आलं की अनुभवांची भक्कम शिदुरी मिळते. तरुणपणातली आकर्षणातली भूल संपून आता एकमेकांची त्या पलीकडची खरी ओळख कळायला लागलेली असते. झुरणं संपून मुरणं सुरू झालेलं असतं. जबाबदारीचं भान जपून एकमेकांना खेटणं असतं हे. पण हितनं बी नुसता नागडा धुडगुस. संस्काराची सगळी बोचकी विसर्जित करतात आणि अजून बी बाळ वयात असल्यासारखं हायदोस घालतात. देवा गणराया, काय काय अनुभवायचं हे. संसार म्हणजे तापल्या तव्यावर आधी चटका देऊन मिळणारी भाकर असं आमच्या बहिणाबाई सांगून गेल्या. इथं सगळ्याच भाकरी करपल्या, चटका घेऊन ती भाकरी परतायला कुणी पुढे गेलंच नाही. सुधर देवा, या पिढीला सुधर. माणूस पण टिकून जगण्याची तेवढी अक्कल आणि अद्दल दे राजा, हेच तुझ्या पायाशी मागणं आहे. बोला गणपती बाप्पा मोरया.
कुठे कधी.